नमस्कार, welcome to my channel. पावसाळा सुरू झाला आहे तर अशा रिमझिमत्या पावसामध्ये गरमागरम भजी खायला सर्वांनाच आवडतात, म्हणून मग मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे झटपट तयार होणारी एकदम चटपटीत अशी मूग डाळीची भजी. आणि ही मूग डाळीची भजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बिना सालाची मुगाची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे सालाची असेल तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. आता ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान धुतल्या गेली तर आपण त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि 4 तासासाठी ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे. 4 तासानंतर ही डाळ छान भिजल्या गेली आहे. आता यावरचं आपण पाणी काढून घेऊया आणि नंतर आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला मिक्सरला अशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. एकदम बारीक आणि फाईन अशी पेस्ट नाही बनवायची आपल्याला, त्याची जाडसर अशी वाटून घ्यायची. अख्खी डाळ पण राहिली नाही पाहिजे आणि एकदम बारीक पण झाली नाही पाहिजे. अशा पद्धतीने आता ही छान झालेली आहे. आपण आता ही एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया, म्हणजे आपल्याला फेटायला सोपी जाईल. आता ही डाळ आपल्याला 10 मिनटं पूर्णपणे अशी मस्त फेटून घ्यायची आहे. याचा रंग बदलला पाहिजे, म्हणजेच यामध्ये भरपूर अशी हवा भरल्या गेली पाहिजे. तुम्ही बघू शकता एकदम अशी क्रीमसारखी ही डाळ फेटल्या गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे हिरवी मिरची, आपण जसं तिखट खातो तसं. त्यानंतर थोडासा लसण आणि थोडीशी अद्रक घालायची आणि ही जाडसर याचा असा ठेचा वाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आता हा ठेचा आपण त्यामध्ये घालून घेऊया. त्यानंतर आणखी चव वाढावी, फ्लेवर वाढावा म्हणून आपण त्यामध्ये घालूया 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे. हे सुद्धा जाडसर कुटून घ्यायचे आहे आणि फेटलेल्या डाळमध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हळूवारपणे सर्व असं मिक्स करून घ्यायचे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. डाळ फेटल्यामुळे काय आहे की आपल्याला त्यामध्ये खाण्याचा सोडा वगैरे घालायचं काम पडत नाही. आता तेलही तापलेलं आहे. आता चमच्याने आपण हळूवार त्यामध्ये भजी सोडून घेऊया आणि मध्यम आचेवर ही भजी खरपूस होईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आता ही भजी खाण्यासाठी चिंचेची चटणी किंवा हिरवी चटणी एक नंबर लागते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सॉस किंवा मिरचीसोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागतात. तुम्हीसुद्धा या प्रकारची भजी एकदा नक्की ट्राय करा. आता मी बनवलेली ही मूग डाळची भजी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.